जाधव साहेब, मला सांगा, तुम्ही या कामासाठी पाणी, उजनीचं पाणी महाराणा प्रतापनगरला आणायसाठी जलकुंभावर चाललेले होतात आणि त्यावेळेस तुम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं. लेखी आश्वासन दिल्यानंतरही तुम्हाला उपोषण का करावं लागतं? काय सांगू शकाल याबद्दल आपण?
सर, महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जवळजवळ 30 ते 35 हजार लोकसंख्या आहे. या लोकसंख्येसाठी 2012पासूनचा माझा संघर्ष राहिलेला या पाण्यासाठी. एवढा मोठा संघर्ष करून 2022ला महाराष्ट्र सरकार व भारत सरकारच्या दोन्हीचा हिस्सा एकत्रित करून जलजीवन मिशन अंतर्गत 54 कोटी 84 लाख रुपये मंजूर केले. प्रत्यक्षात 2022ला काम सुरू झालं. 2022ला काम सुरू झाल्यानंतर गावाअंतर्गत जे काही पाईपलाईनचं काम आहे ते पूर्ण करण्यात आलं. जवळजवळ 70%च्या पुढे काम झालेलं आहे. जलकुंभ बांधलेले आहेत गावामध्ये, 5 जलकुंभ बांधलेले आहेत, बांधून पूर्ण आहेत. जलशुद्धीकरण केंद्र बांधलेलं आहे 5 MLD कॅपॅसिटीचं. असे पूर्ण जवळजवळ 70%च्या पुढे कामं झाल्यानंतर एक माजी मंत्री आणि विद्यमान आमदार यांनी एक पत्र दिलं 2023ला, 27/6/2023ला एका माजी मंत्र्यांनी पत्र दिलं की महाराणा प्रतापनगरसाठी घरणी प्रकल्पाचं पाणी देण्यात येऊ नये किंवा चालू असलेलं काम थांबवण्यात यावं. मला त्या माजी मंत्र्यांना एकच विनंती करायची आहे, मंत्री महोदय, आमदार साहेब, या महाराणा प्रतापनगरमध्ये आम्ही जी लोक आहोत, माझं गाव निलंगा तालुक्यामध्ये आहे, तुम्हाला माहीत आहे. तुमच्या सुरुवातीच्या काळामध्ये सुभाष जाधवनं संघर्ष केला हे तुम्ही विसरला असाल, पण मी नाही विसरलो. परंतु माझ्या महाराणा प्रतापनगरमध्ये नुसत्या लातूर शहरातले लोक राहत नाहीत, निलंगा तालुक्यामधले राहतात, शिरूर तालुक्यामधले राहतात आणि चाकूर तालुक्यामधले पण लोक राहतात. हे तुम्ही विसरला असाल, पण मी कदापि विसरत नाही. कारण मी या भागातील लोकांना हे माझं गाव नाही, माझं कुटुंब म्हणून सांभाळलं आजपर्यंत 2010 पासून. परंतु तुम्ही आमच्यावर एवढी वाईट वेळ आणली, की एक पत्र काय दिलात तुम्ही आणि जिल्हाधिकारी महोदयाने तुमच्या पत्राचा आधार घेऊन महाराणा प्रतापनगरचं जे चालू असलेलं काम आहे, त्या विहिरीचं काम आहे, जे काही अंतर्गत काम आहे, पाईपलाईनचं, मुख्य पाईपलाईनचं काम आहे घरणी ते महाराणा प्रतापनगर, ते काम थांबवण्याचे आदेश माननीय आमच्या वर्षाताई ठाकूर जिल्हाधिकारी यांनी आमच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आदेश दिल्या की तात्काळ ते काम थांबवा. कशासाठी काम थांबवा? तर माजी मंत्री महोदयाचं म्हणणं आहे की जलसंपदा विभागाकडून परवानगी घेतले नसल्याचे समजते म्हणून काम थांबवण्यात यावं. माझी मंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना विनंती आहे की 14 जुलै 2022चा तुमच्याच काळातला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्या काळातला एक GR आहे, तो GR तपासा. तुमच्याच मंत्रिमंडळानं काढलेला आहे की जलजीवन मिशनचे जे जिथं कुठं कामं करायचे आहेत त्या कामासाठी जलसंपदा विभागाची पूर्व परवानगी किंवा परवानगी घेण्याची आवश्यकता नाही, असा GR आहे माझ्या हातामध्ये. तरी तुम्ही कशासाठी हे काम बंद पाडलात? तुमचं राजकारण असेल तर राजकारण तुमचं तुम्हाला लकलाप, तुमचं राजकीय जे काही हेवेदावे असतील स्थानिकचे आमचे आमदार आणि तुमचे, तर आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. परंतु माझ्या महाराणा प्रतापनगरमधले 30 ते 35 हजार लोकसंख्या, आज म्हाडा वसाहतीमध्ये थोडं पाणी मिळतं पण बाकीच्या इलाक्यामध्ये कसलंही थेंबर सुद्धा पाणी आम्हाला नळाचं मिळत नाही. म्हणून हा माझा संघर्ष आहे. गेल्या 4 दिवसापासून 15 तारखेपासून मी इथं उपोषणाला बसलोय, परंतु शासनाचा प्रतिनिधी कोणीही या कामाची दखल घेतला नाही. मी 11/2/2025 रोजी टाकीवरून उडी मारून आत्महत्या करण्याचं आंदोलन केलं. त्यावेळेस प्रशासन खडबडून माझ्या तिथं समोर टाकीवर आलं आणि मला लेखी दिली की तात्काळ उद्याच्या उद्या आम्ही काम चालू करत आहोत, आपलं आंदोलन मागे घ्यावं. मी त्यावेळेस त्यांची लेखी घेतल्यानंतर आंदोलन स्थगित केलं आणि 2च दिवस काम केलं. घरने आपलं काय आरी रापका मोडला काम झालेलं आहे 2 किलोमीटरचं माझ्या मते अंदाजे. मेन पाईपलाईनचं काम या लोकांनी बंद पाडलेलं आहे. आणि जे धरणामध्ये जे विहीर आहे, आज त्या विहिरीची अवस्था बघा, त्या विहिरीच्या ठिकाणचं लोखंड त्या गुत्तेदाराचं या काही जे काही स्वयंघोषित पुढारी आहेत, स्वयंघोषित पाणी बचाव कृती समिती आहेत, त्या लोकांनी चोरून नेलं, त्या गुत्तेदाराचं सिमेंट उचलून नेलं. अरे एवढा अन्याय कुणासाठी करताय, कशासाठी करताय? पैसा आज आहे उद्या नाही, पण माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करा. मी माणूस म्हणून जगणाऱ्या लोकांसाठी प्रयत्न करतोय, तुम्ही आडवं येऊ नका अशी माझी कळकळीची विनंती करतो. पण मी जिल्हाधिकारी महोदयांना निर्वाणीचा इशारा देतोय, मॅडम तुम्ही माझ्या माता भगिनीसारख्या आहात. हा जो GR आहे या GR ला धरून काम करणं तुम्ही अपेक्षित आहात, परंतु कुणाच्या तरी सांगण्यावरून हे काम करणं कितपत योग्य आहे हे तुम्हाला पटतं का? तुमच्या हृदयाला विचारा. आणि माझ्या जनतेला जी उपाशी ठेवण्याचं काम पाप तुम्ही घेताय, गेल्या 2 वर्षापासून काम बंद ठेवलं या जिल्हाधिकारी मॅडमच्या आदेशामुळं, हे काम तात्काळ चालू झालं पाहिजे.
अशी माझी मागणी आहे. आज 18 तारीख आहे. मी माझा जीव जरी गेला तरी या दारातून उठणार नाही आणि जर बळजबरीनं कोण उठवण्याचा प्रयत्न केला तर त्या घरणी धरणामध्ये जिथं विहीर खोदली आहे त्या ठिकाणी जाऊन मी आत्महत्या करेन, असा मी निर्वाणीचा इशारा देतो या मॅडमना. जर याची गंभीर दखल घ्यायची असेल, या लोकांचा जीव तडफडतोय त्या ठिकाणी, उन्हाळ्यामध्ये आमची काय अवस्था होते ते आम्हाला माहित आहे. परंतु यांना जर या गोष्टीची जाणीव नसेल, माणूस म्हणून जगण्याचा अर्थ जर या मॅडमला कळत नसेल, तर आमचा काय माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे? मग मी देहत्याग केलेला बरा, कारण या माझा देहत्याग केल्यानंतर तरी या जनतेला पाणी मिळाल. म्हणून आज मी या ठिकाणी जीवावर उद्धार होऊन या ठिकाणी 4 दिवस झालं उपवासी आहो आणि माझा जीव गेला हरकत नाही, काही फरक पडणार नाही. असे 100 सुभाष जाधव उभारतील, आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आमचे लोक आहेत सोबत त्या ठिकाणी, या ठिकाणी या उपोषणाला बसते. आणि मला काही जाळायला लाकडं सुद्धा लागणार नाहीत मॅडम. माझा देह कलेक्टर ऑफिसला उचलून नेऊन टाका. मी आधीच देहदान करून या ठिकाणी 2009 ला देहदान केलेला आहे. माझी कोणी चिंता करायची गरज नाही, माझ्या घरचे चिंता करत नाही, तुम्ही तर काय करताय. म्हणून माझा निर्वाणीचा विनंती वजा इशारा आहे की तुम्ही तात्काळ हे काम चालू करण्याचे आदेश द्या, अन्यथा माझा सुभाष जाधव म्हणून मला जीवन जगण्याचा अधिकार नाही, म्हणून मी या ठिकाणी आत्महत्या करणार. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो.
जाधव भाऊ आज उपोषणला आमच्यासाठीच बसलेले आहेत, आम्हाला पाणी भेटण्यासाठी. म्हाडा कॉलनीमध्ये पाणी भेटत नाही वेळेवर, म्हणून जाधव भाऊ ज्याच्या म्हणजे ज्या कामासाठी पण इथे बसलेले आहेत त्यांना आमचा सपोर्ट आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ज्या वेळी जाधव भाऊने मागण्या केलेल्या आहेत ते सरकारने मान्य कराव्यात.
नाही, पण मला काय म्हणायचं आहे, आतापर्यंत जवळजवळ 5-7 महिने झाले आंदोलन पेटवून. आता जाधव साहेबांनी आंदोलन उपोषण बसलेले आहेत, पण काहीच निर्णय लागत. तुमचं काय पाऊल असेल आता एक नागरिक म्हणून?
आम्ही मागे सरकणार नाही, आम्ही जाधव भाऊच्या सोबतच आहेत.
नेमकं काय करणार? मागे सरकणार म्हणजे नेमकं काय करणार?
आम्ही जाधव भाऊला सपोर्ट करूत ना. जाधव भाऊ जे बी यापुढे पाऊल उचलतील त्यांच्या सोबतच आहेत आम्ही.
आम्ही महाराणा प्रतापनगरमधले रहिवासी आहोत. जाधव भाऊ आमच्यासाठी एवढं धडपड करतेत, तर त्यांच्या शब्दाला हे करून तर कलेक्टर ऑफिसनं आमचा निर्णय मंजूर करावं. जोपर्यंत त्यांनी उठत नाहीत तोपर्यंत आम्ही खंबीर त्यांच्या मागं उभा टाकणार. तर ही आमची कळकळीची विनंती आहे. आमच्यामुळं त्यांना त्रास होऊ नये असा तुम्ही विचार करावा.